काल जे आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, डेप्टी CM Maharashtra सरकार, त्यांनी जे बोललं ते खरंच आहे. जर पहिले ऑफर दिलं असतं तर पूर्ण पक्षाचा पक्ष आला असता आणि ते मुख्यमंत्री झाले असते, तितकंच खरं आहे. परंतु आतासुद्धा आपल्याला ते मागच्याच गोष्टी गेल्या तरी आज येणारा जे निवडणूक आहेत 3 महिन्यामध्ये, त्यामध्ये मागेच आम्ही सांगितलं होतं की 90 सीट आम्ही 80 ते 90 सीट आम्ही मागणार आणि त्याच्यापैकी 100% सीट आपण कसं काय आपल्याला जे काय आपला महायुतीमध्ये ठरेल ते जे सीट्स येतील ते आमच्या, मला वाटते आमचा सर्वात मोठा पक्ष म्हणून या राज्य सरकारमध्ये आम्ही महायुतीचं सरकार पुन्हा येईल. कारण की ज्या महायुतीमध्ये एकदा निवडणुकी झाल्यानंतर सगळे तिन्ही नेते बसतील आणि त्या दृष्टिकोनातून ज्याच्याकडे जास्त सीट असतील त्या मुख्यमंत्री व्हायला हरकत. जर साहेबांना वाटलं असतं तर मुख्यमंत्री अजितदादा केव्हाच झाले असते, परंतु त्यांना कुठेतरी फार मोठा राजकीय दृष्टिकोनातून डावलण्याचा प्रयत्न साहेबांनी केलेला आहे, तितकं खरं आहे. आपण पाहतो की इतकं सतत आपण राष्ट्रवादीचे जास्त जागा असल्यानंतरसुद्धा आपण काँग्रेसला मुख्यमंत्रीपद दिला होता आणि त्या दृष्टिकोनातून कुठेतरी दादांना डावलण्याचा प्रयत्न घरातूनच झाला होता आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना खंत व्यक्त केलं ते काही खोटं नाही आहे. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचं जे विजन आहे, एक डॅशिंग लीडर आहेत राज्यामध्ये, जे सांगतात ते करतात. 10 वेळा त्यांनी राज्याचं बजेट दिल्यानंतर आता जे बजेट दिलेलं आहे ह्या लोकहिताचं बजेट आहे, सर्वसामान्यांना न्याय देण्याचं बजेट आहे, शेतकऱ्यांना सुद्धा न्याय दिलेला आहे, मुलांना न्याय दिलेला आहे, मुलींना न्याय दिलेला आहे, असं प्रकारचं बजेट आपण यावेळी दिलेलं आहे.